नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल मिस्टर अँड मिसेस देशमुखवरती. आज आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही कुठे गेलो होतो फिरायला. हे माझे मिस्टर आहेत, आम्ही गेलो होतो आणि बघा किती जास्त ट्रॅफिक आहे, तुम्हाला पुढे जाऊन कळेलच आपण कुठे गेलेलो होतो ते. इतकं सुंदर तिथलं नेचर होतं. लोणी काळभोरमध्ये गेलतो. होय, अगदी बरोबर पाहिलं आहे तुम्ही, नेचर खूप सुंदर होतं. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं टू व्हीलरने जात होतो. जवळ एक ते दीड तास, दोन तास लागले असतील आम्हाला जायला. आणि सकाळी लवकर गेल्यामुळे थंडी वाजत होती, पण आज खूप गर्दी होती. इथलं नेचर, इथे खूप छान असं नेचर होतं, तुम्हाला दिसतंच आहे माझ्या या व्लॉगमध्ये. हे बघा, हे होतं इथलं एंट्रन्स. आम्ही इथे सगळ्यात आधी गाडी पार्क केली आणि दोघं सोबत गेलो. सगळ्यात आधी खूप भूक लागली होती म्हणून आम्ही खायला घेतलं. बघा, हे असं ह्याचा इंटरफेस होता. हा आमचा पहिला व्लॉग आहे. जर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल नेचर, आमचा व्लॉग, तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि होय आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. खूप सुंदर आहे. होय, हे आहे मंदिर जिथं आम्ही गेलो होतो, ज्याचं नाव आहे रामदरा टेम्पल, लोणी काळभोरमध्ये हे मंदिर आहे. खूप सुंदर असं नेचर आहे. तुम्ही नक्की नक्कीच इथे आले असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे माझे मिस्टर आहेत आणि इथे खूप जास्त असे आज पर्यटक लोकं आलेली होती, कारण आजचा दिवस खूपच चांगला होता. आम्ही आम्ही दोघांनी पण सुट्टी काढून आज आज इथे व्हिजिट केली. इथे पाहण्यासारखं खूप काही आहे आणि जर तुम्हाला आराम करायचा असेल तर त्याप्रमाणे इथे गार्डनसुद्धा आहे. फोटोज काढायला खूप छान प्लेस आहे हे. तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. लोणी काळभोरमध्ये आहे हे मंदिर. रामदरा टेम्पल म्हणून ह्याला ओळखलं जातं. आतमधलं इंटरफेस खूप छान आहे, खूप. बघा, इथे असे सगळे देव होते. आम्ही दोघं सोबतच होतो. आम्ही हळूहळू मंदिरात एंट्री केली आणि सगळ्यात मेन म्हणजे इथे तुम्हाला फोन अलाउड आहे. असं नाही बाकी सगळ्या ठिकाणी फोन अलाउड नसतो, हे तुम्हालाही माहिती असेल, पण इथे तुम्हाला फोन पण अलाउड होता. आम्ही इथे खूप सारे फोटोज काढले आहेत, व्हिडिओज काढले आहेत. तुम्हीसुद्धा दर्शन करा आमच्यासोबत. अगदी छान पद्धतीने आमचं दर्शन झालं आहे. आणि बघा, इथे तिथे माऊ भेटली होती, इतकी सुंदर आली माझ्याकडे. एक तर मला मांजरी खूप आवडतात, स्वतःहूनच आली.
अरे हिला.
आणि माझे मिस्टर बघा व्हिडिओ काढत होते. जिथं आमचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालं. आता आम्ही बाहेर निघालो. इथे खूप सारे देव आहेत, तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. खूप सुंदर पर्यटन स्थळ आहे हे. त्याच्यानंतर आता आमची जायची वेळ होती, कारण आम्हाला ऑलरेडी खूप लेट झालं होतं. नेचर खूप छान आहे, तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. बसण्यासाठी जागा आहे आणि होय, पर्यटक खूप सारे असतात इथे. हे बघा, हे दोघं आम्ही होतो, मिस्टर अँड मिसेस देशमुख.
बघा माझे मिस्टर, त्यांना आवडत नाही व्लॉग शूट करायला, बट मी त्यांच्या खूप मागं लागून त्यांना व्लॉगमध्ये घेतलं आहे. असं मग तेच करायला लागले. खूप सुंदर पाण्यात असं हे मंदिर आहे, रामदरा मंदिर, रामदरा टेम्पल म्हणून हे मंदिर आहे. नक्कीच तुम्ही ते व्हिजिट करसाल आणि ज्यांनी ज्यांनी केलं असेल त्यांनी नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. हा आमचा पहिला व्लॉग होता, तर नक्कीच याला भरभराटून प्रेम द्या. व्हिडिओ आवडली असेल, हा जर व्लॉग आमचा आवडला असेल तर आम्हाला या व्लॉगला नक्कीच लाईक करा आणि होय आमच्या दोघांच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. हे बघा आता आमची जायची वेळ झालेली होती. चला आता आम्ही इथून निघालो होतो. झालं आमचं दर्शन पण खूप चांगल्या पद्धतीने आज झालं. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा.